रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
शिवाजीराव माने यांची शिवसेना लातूर जिल्हाप्रमुखपदी निवड, पुनर्नियुक्त माजी सैनिक संघटनेच्या वतीनं जाहीर सत्कार. आज 11 फेब्रुवारी रोजी शिवाजीराव माने यांची शिंदेगट शिवसेना जिल्हाप्रमुखपदी निवड झाल्याबद्दल पुनर्नियुक्त माजी सैनिक संघटना लातूर यांच्या वतीनं हॉटेल उत्सव या ठिकाणी जाहीर सत्कार करण्यात आला. समारंभाचे अध्यक्ष पुनर्नियुक्त माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष GST विभागाचे सोलापूर विभागाचे प्रमुख श्रीमान भगवान आडे हे होते.
या सत्कार समारंभाला उत्तर देताना शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने म्हणाले, शिवसेनेचे मुख्य नेते तथा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुन्हा एकदा शिवसेनेच्या जिल्हाप्रमुखपदी निवड केलेली आहे. ही निवड सार्थ ठरवण्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार असल्याचे सांगून सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. प्रास्ताविक श्रीमान घुले यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.